नमस्कार, स्वागत आहे तुमचं खमंग मराठीमध्ये. आज मी पिठल्याचा एक प्रकार दाखवणार आहे आणि तो म्हणजे गाठीचं पिठलं. पिठलं करण्यासाठी सगळ्यात पहिले कढईमध्ये 2 पळ्या तेल घालून घ्यायचं. तेल तापलं की त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की 2-3 लसूण पाकळ्या बारीक चिरून घातले आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा थोडा मऊ होऊ द्यायचा आहे आपल्याला. कांदा थोडा मऊ झाला की त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आता आणि त्यामध्ये थोडा हिंग, पाव चमचा हिंग घालायचा आहे. 2 छोटे चमचे हळद घालून घेऊ. 3 ते 4 लहान चमचे लाल तिखट घालायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला, पण थोडंसं तिखटच पिठलं हे छान लागतं. मिक्स करून घेऊ आणि आपल्याला जेवढ्या क्वांटिटीमध्ये बेसन हवं आहे तेवढं पाणी ॲड करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी करणार आहे आता आणि याला एक उकळी येऊ द्यायची आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडीशी चिमूटभर साखर घालायची आहे आणि आता याला उकळी येऊ द्यायची आहे. आता याला छान खळखळ उकळी आली आहे. आपण गॅस बारीक करूया आणि आता यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. एका हाताने आपल्याला बेसन घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने गाठी फोडायच्या आहेत. थोडं थोडं बेसन भुरभुरायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला हे मिक्स करायचं आहे. या अशा दाबून आपल्याला सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत. थोडं घट्टसर होईपर्यंत आपल्याला बेसन घालत राहायचं आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी अशा मधून कट करून घेतलेल्या 2 मिरच्या घालणार आहे आणि थोडी कोथिंबीर घालायची आहे. मिक्स करून घेऊ आणि 4 ते 5 मिनटं झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनटे झाली आहेत.
मस्त आपलं बेसन आळून आलं आहे. तुम्हाला आणखीन घट्ट हवं असेल तर तुम्ही आणखीन थोडं बेसन यामध्ये घालू शकता. आणखीन अगदी 2 मिनटं मी यावर झाकण ठेवणार आहे. 2 मिनटे झाली आहेत, आपण झाकण उघडून बघू. मस्त आपलं बेसन किंवा पिठलं तयार आहे. यावर आता भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ. गॅस मी आता बंद करते. मस्त आपलं गाठीचं बेसन तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.